नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजची रेसिपी आहे एकदम इझी आणि युनिक रेसिपी. आपल्या घरात सहज उपलब्ध होणाऱ्या साहित्यापासून ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. एक वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी आटा घेतलेला आहे. एक वाटी मैदा याच्यामध्ये टाकून घेऊया. एक वाटी आटा टाकून घेऊ आपण. सर्व मिक्स करून घेऊया. चवीनुसार नमक टाकून घेऊया. थोडंसं तेल. हे सर्व मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मिक्स करून घेऊया. जसं आपण रोटीसाठी गुंततो आटा तसं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे, एका दबाने नाही टाकायचं आहे. दोन आलू उकडून घेतलेले आहे, याला किसून घेऊया. सर्व आलू आपल्याला किसून घ्यायचे आहे असेच. आलू आपण किसून घेतलेले आहे. एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे अशा मोठ्या स्लाइसमध्ये. थोडं तेल टाकून घेऊया. कांदे टाकून घेऊया. कांद्याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे गोल्डन कलर येईपर्यंत. कांद्याला गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण कांदे काढून घेऊया. कांदे टाकून घेऊया. थोडीशी चिली फ्लेक्स टाकून घेऊया. थोडीशी हळद पावडर, चवीनुसार मीठ, थोडासा गरम मसाला. हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. बघा, आपला आटा मुरलेला आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोल करून घेऊया अशा प्रकारे. सुका आटा टाकून थोडा आपल्याला लाटून घ्यायचे आहे. गोल पोळी लाटून घ्यायची आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायची आहे. जास्त जाडी नाही, जास्त पातळही नाही. पोळीला आता आपण तव्यात टाकून घेऊया. आपल्याला पोळी जास्त नाही शेकायची आहे, फक्त थोडे कंगोरे येईपर्यंतच आपल्याला शेकून घ्यायचे. बघा, आपले कंगोरे येत आहे. आता आपण दुसऱ्या साईडने शेकून घेऊया. आपल्याला जास्त शेकायचे नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला पोळी शेकून घ्यायची पूर्ण. बस, आता आपण काढून घेऊया. पोळीला आपण टमाटर सॉस लावून घेऊया पूर्ण. पूर्ण पोळीला लावून घ्यायचं आहे. जे आपण बॅटर तयार केलं आहे ते एक साईडला टाकून घ्यायचं आहे. थोडी चीज टाकून घेणार आहे.
आणि आता हे बंद करून घेऊया आणि याला अजून तव्यावर एक वेळा फ्राय करून घेऊया. तव्यावर टाकून घेऊया. थोडं तेल टाकून घेऊया तव्यावर. आपल्याला लो फ्लेमवर क्रिस्पी येईपर्यंत आपल्याला हे पोळी शेकून घ्यायची आहे.